थोडाफार सांगायचं 1000 2-3 जणांना घेऊन जातो.
12 ज्योतिर्लिंगामधील प्रसिद्ध असे ज्योतिर्लिंग म्हणजेच ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग. तर या ठिकाणी आजही असे समजले जाते की भगवान महादेव हे रोज रात्री या मंदिरामध्ये निद्रेसाठी येत असतात. तर हे ठिकाण आहे मध्य प्रदेशमधील खांडवा जिल्ह्यातील शिवपुरी येथे, म्हणजेच नर्मदा नदीच्या किनाऱ्यावरती आपल्याला हे मंदिर पाहायला भेटते. तर नर्मदा नदीच्या दक्षिण तटावरती आपल्याला ममलेश्वर ज्योतिर्लिंग हे मंदिर देखील पाहायला भेटते. तर दोन्ही मंदिरांची आपण माहिती आपल्या व्हिडिओमध्ये घेणार आहेत. तर अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नर्मदा नदीच्या दक्षिण तटावरून आत्ता आपण निघालेलो आहोत ओंकारेश्वराच्या दर्शनासाठी. पण त्याआधी आपण नर्मदा नदी आणि कावेरी नदी यांचा ज्या ठिकाणी संगम होतो त्या ठिकाणी बोटीतून जाऊन येणार आहे. आणि ज्या ठिकाणी ओम आकाराचा आपल्याला पर्वत पाहायला भेटतो ते पण ठिकाण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. तर आपल्यासोबत आलेले सर्व मंडळी आम्ही लाईफ जॅकेट घालून बोटीमध्ये बसलो आणि आता आमचा प्रवास नर्मदा नदीमध्ये सुरू झाला. तर बोटीने आम्ही हळूहळू पुढे जात होतो. आजूबाजूचा संपूर्ण परिसर आम्ही बारकाईने पाहत होतो आणि असंख्य बोटी आपल्याला या नर्मदा नदीमध्ये या ठिकाणी प्रवाशांची ने आण करताना पाहायला भेटतात. दक्षिण तटावरून ओंकारेश्वराच्या दर्शनाला जाण्यासाठी हा आपल्याला पुलाचा देखील मार्ग या ठिकाणी असल्याचं पाहायला भेटतोय. तर काही भक्त मंडळी बोटीने ओंकारेश्वराला जात असतात. या नदीवरती आपल्याला एक मोठे असे धरण पाहायला भेटते. या धरणावरती वीज निर्मितीचा प्रकल्प मोठ्या प्रमाणात राबवला जातो आणि या ठिकाणावरून वीज ही आजूबाजूच्या परिसरासाठी दिली जाते. तर नर्मदा नदीच्या घाटावरती आपल्याला या ठिकाणी भरपूर असे भक्त भाविक लोक आंघोळ करताना दिसत आहे. अतिशय पवित्र असं हे नर्मदा नदीचं ठिकाण हे आपण आत्ता पाहत आहोत.
कुबेराच्या स्नानासाठी शंकर महादेवांच्या जटामधून जी गंगा उतरली ती कावेरी नदी आणि कावेरी नदी आणि नर्मदा नदीचा याच ठिकाणी संगम होतो. बाजूला दिसणारा पर्वत हा ओम या आकारासारखा असल्यामुळे या महादेव मंदिराला ओंकारेश्वर असे नाव पडले असं या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला माहिती मिळते. तर आपण नर्मदा नदी आणि कावेरी नदीचा संगम पाहून झाल्यानंतर आता आपण निघालेलो आहोत ओंकारेश्वर मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. तर आपण जिकडं पाहाल तिकडं या ठिकाणी भक्त भाविक नर्मदा नदीमध्ये स्नान करताना आपल्याला दिसत आहेत. दक्षिण तटावरून ओंकारेश्वर मंदिराला जाण्यासाठी असा हा पुलाचा देखील पर्यायी मार्ग आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतोय. बरेचसे भक्त मंडळी या पुलाच्या मार्गाने देखील ओंकारेश्वर मंदिरामध्ये जात असतात. हेच ते ओंकारेश्वर महादेव मंदिर आणि याच मंदिरामध्ये आपल्याला आता दर्शन घेण्यासाठी जायचं आहे. तर या ठिकाणी पहा, दर्शन रांगेसाठी सुंदर अशी व्यवस्था या ठिकाणी आपल्याला केलेली पाहायला भेटते. याच दर्शन रांगेमधून आपल्याला पुढे दर्शनासाठी जाता येते. नर्मदा नदीच्या दोन्ही बाजूला आपल्याला दोन विविध प्रकारच्या भरपूर अशा मोठ्या मूर्त्या पाहायला भेटतात. तर मंडळींनो, ह्या मूर्त्या नक्की कोणाच्या आहेत हे आम्हाला कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. बोटीने आम्हाला ओंकारेश्वर मंदिराच्या तटावरती आत्ता आणून सोडलेले आहेत आणि आता या ठिकाणावरून आपण जाणार आहोत मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी.
तर चला मंडळींना, जाऊया आता आपण मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. दर्शनाची रांग खूप मोठी आहे, तर चला आता वरती जाऊया आपण दर्शन घेण्यासाठी.
या ठिकाणावरून आपल्याला ओंकारेश्वर मंदिराच्या शिखराचे आणि कलशाचे दर्शन होते.
या ठिकाणी आल्यानंतर प्रचंड अशी मोठी दर्शन रांग आपल्याला पाहायला भेटते.
काही नाही, जास्त हे करायचं नाही त्यांना. 1000मध्ये 1500 घेऊन जातो जास्त बोला. आता माझ्या इकडच्या एक पोरासोबत बोलणं झालं फोनवरती, तो म्हटला थोडाफार सांगायला मोठी 1000मध्ये 2-3 हजारला घेऊन जातो.
या ठिकाणी आपल्याला मंदिरात पूजेसाठी लागणारे साहित्य आणि देवी देवतांच्या लहान मोठ्या मूर्त्यांची भरपूर अशी दुकाने रांगेमध्ये आपल्याला पाहायला भेटतात. तर मंडळींनो, आपण या ठिकाणावरून आत्ता जाणार आहोत डायरेक्ट ममलेश्वर ज्योतिर्लिंग या ठिकाणी, म्हणजेच ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाचा दुसरा भाग असणारं हे मंदिर, त्या ठिकाणी आता आपण जाणार आहोत. कारण या ठिकाणी आपल्याला मंदिरामध्ये व्हिडिओ चित्रीकरण करण्यास बंदी असल्यामुळे आपण ते आतमध्ये दर्शन तुम्हाला दाखवू शकलो नाही. आत्ता आपण आलेलो आहोत ममलेश्वर ज्योतिर्लिंग या ठिकाणी, म्हणजेच नर्मदा नदीच्या दक्षिण तटावरती. तर 12 ज्योतिर्लिंगांमधील महत्त्वाचं असणारं ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग याचं दर्शन पूर्ण होण्यासाठी आपल्याला नर्मदा नदीच्या पलीकडं असणारे ओंकारेश्वर मंदिर आणि दक्षिण तटावर असणारे ममलेश्वर मंदिर या दोन्ही मंदिराचे ज्यावेळेस आपल्याला दर्शन होते त्यावेळेस आपलं हे 12 ज्योतिर्लिंगांमधील ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाचं दर्शन झालं असं समजले जाते. तर मित्रांनो, आपल्याला मंदिरामध्ये चित्रीकरण करण्यास बंदी असल्या कारणामुळे आपण आतील तुम्हाला कोणताही भाग दाखवू शकलो नाही. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.